आमदार वाळू पकडतायत, महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत,
जर का मी स्वतः कुठे गाडी अडवली असेल, मी स्वतः कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो असेल,
आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का?
तर त्यांच्या सांगण्याची वाट बघणार नाही, मी स्वतः राजीनामा देऊन टाकेन.
ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले
अनिल परब यांनी या बाबतीमध्ये त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत,
आमच्यावरती दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून,
मंत्री म्हणून देखील माझ्यावरती कोणीही आजपर्यंत कुठलेही आरोप करू शकले नाही, तर त्यांनी माझी जाहीर माफी मागावी.
आता हिंमत दाखवा. आमदार वाळू पकडतायत, बरोबर आहे, आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो, पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे 5 प्रकरणं देतो पुढच्या 3 दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने 5 ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही. आता माझा साधा प्रश्न आहे, जी ताकद, जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाठ्याच्या बाबतीत वापरताय, तहसीलदारच्या बाबतीत वापरताय, आरटीओच्या बाबतीत वापरताय, ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो, त्या ठिकाणचा एंट्री, जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्याने व्हिजिट केली, तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून, आता हिंमत दाखवा.
नाही, माझं म्हणणं त्याच्यावरती एवढंच आहे, माननीय अनिल परब यांनी या बाबतीमध्ये त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी ते माननीय अध्यक्ष महोदयांकडे द्यावेत, त्यांनी ते माननीय मंत्री महोदयांकडे द्यावेत. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही जर का मी स्वतः कुठे गाडी अडवली असेल, मी स्वतः कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो असेल आणि मी कारवाई करायला लावली आणि मग ती थांबवायला लावली असं कुठे आढळलं असेल तर त्यांच्या सांगण्याची वाट बघणार नाही, मी स्वतः राजीनामा देऊन टाकेन. बेछूट फक्त आरोप करायचे आणि फक्त बदनामी करण्याकरता खर तर विधिमंडळाचे काही नियम असतात, ते नियम डावलून त्यांनी तो विषय तिथे मांडला. पण ठीक आहे, त्याच्यावरती माननीय सभापती महोदयांनी जो काही योग्य निर्णय द्यायचा होता तो दिला, परंतु राज्यमंत्री महसूल असा उल्लेख करून माझी नाहक बदनामी करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे, मला वाटतं जे मला ओळखतात त्यांना माझा स्वभाव माहिती आहे. आजपर्यंत राजकारणामध्ये मी 22 वर्ष आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मागची 7 वर्ष काम पाहतोय. माझ्या मतदारसंघामध्ये देखील आणि आज मंत्री म्हणून देखील माझ्यावरती कोणीही आजपर्यंत कुठलेही आरोप करू शकले नाही. स्वच्छ छबी मी आजपर्यंत टिकवली आहे आणि भविष्यामध्ये मी टिकवणार आहे. म्हणून माझं त्यांना एकच म्हणणं आहे, त्यांनी म्हटलंय की नाही त्यांच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी आता ते पुरावे त्यांनी द्यावेत. जर का ते पुरावे नाही देऊ शकले तर त्यांनी माझी जाहीर माफी मागावी.
मला वारीमध्ये 17 जणांना चाकूचा दाखव आणि 17 वर्ष मुलीवरती बलात्कार करण्याचा प्रकार घडलेला आहे.
पण यासाठी
यांचा
पवित्र वारीचा प्रकार असल्याचं पहिल्यांदा असं घडलेलं आहे. सरकार काय
नाही, गर्दीच्या आडून गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण तिथे जर का येऊन त्यांनी गुन्हा केला असेल नक्की त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, त्यांचं त्याच्यावरती लक्ष आहेच आणि मला वाटतं हा विषय ग्रामीणच्या अखत्यारीमध्ये आहे, त्यामुळे आमचे गृहचे ग्रामीणचे सदस्य
पुण्यातला
पण
तुमच्यावर जे काही
सर पैसा
अनिल परब यांनी जे काही आरोप केलेले आहेत ते सगळे आरोप खोटे आहेत असं तुम्हाला म्हणायचं का?
विधिजनांनी आरोप लावण्यात
आणि काही कायदेशीर कारवाईला तुम्ही आता सामोरं जाण्याचा विचार
ते आरोप खोटे आहेच, माझं तेच म्हणणं आहे. आरोप त्यांचं म्हणणं आहे की त्याच्याकडे पुरावे आहेत, त्यांनी ते पुरावे समोर आणावेत. माझं त्यांना चॅलेंज आहे. त्यांनी म्हटलंय की नाही की मी गाडी अडवली, मी गाडी थांबवली, मी कुठे वाळूच्या डेपोवरती गेलो, सीसीटीव्ही कॅमेराचा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी ते पुरावे समोर आणावे. जर का त्याच्यात मी दोषी आढळलो, मी कुठल्या सीसीटीव्ही मध्ये दिसलो गाडी अडवताना किंवा वाळूच्या डेपोवरती जाताना, तर मी स्वतःहून राजीनामा देऊन टाकेन.
महसूल मंत्री म्हणतात की माहिती घेऊन निवेदन सादर करणार.
पण जर का
महसूल मंत्र्यांची भेट घेणार आहात का तुम्ही आणि तुमच्या
नाही, माननीय मंत्री महोदयांनी त्यांना असं सांगितलंय की तुम्ही ठराविक कुठेतरी माहिती द्या तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू. त्यांनी कुठल्या तालुक्यामध्ये झालंय, कुठल्या जिल्ह्यामध्ये झालंय, कधी झालंय आणि ह्याच्याबद्दल कुठलीही माहिती दिलेली नाही. त्यांनी सगळी जी काही ते बोलले ते मोगम बोललेले आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे जर का पुरावे असले त्यांनी पुरावे द्यावेत. जर का पुरावे ते देऊ शकले नाहीत तर त्यांनी माझी माफी मागावी.
जर हे बदनामी करण्याचा हा प्रयत्न असेल
राजकीय सूड भावनेतून हे
100% राजकीय सूड बाजूने त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
तर हा बदनामी करण्याचा जर प्रयत्न असेल तर तुम्ही त्यांना लिगल नोटीस पाठवणार आहात, कारण जाहीर सभागृहामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य.
मानहानी संदर्भात तुम्ही काही
नाही, त्यांनी जे काही म्हटलंय ते सभागृहामध्ये म्हटलेलं आहे आणि या विधिमंडळाच्या नियमानुसार नक्कीच जर का ते पुरावे आता अधिवेशन संपेपर्यंत त्यांनी पुरावे सादर करायचे, जर काही पुरावे सादर करू शकले नाहीत तर माननीय अध्यक्ष महोदयांकडे आणि त्याच्यावरती जी काही कारवाई करणं मला योग्य वाटेल ते मी कारवाई करेन.
सर, त्यांनी जे काही आरोप लावले ते तुम्हाला बिनबुडाचे वाटत नाही की कुठल्या आरोपाच्या धर्तीवर त्यांनी तुमच्यावर आरोप?
मुंबईमध्ये जी घटना घडलेली आहे.
त्यांनी ते कुठल्या आधारे बोलतात हे त्यांचं त्यांना माहिती, परंतु मागील 3-4 महिन्यांमध्ये जेव्हापासून मी राज्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारल्यापासून ज्या काही कारवाया महसूल विभागाच्या राज्यामध्ये होत आहेत त्या आम्ही स्पष्टपणाने कुठेही कॉम्प्रोमाइज न करता त्या कारवाया, कडक कारवाया आम्ही करायला लावलेल्या आहेत आणि वाळू माफियांवरती आळा घालण्यासाठीचे कडक निर्देश आम्ही प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना, प्रत्येक प्रशासनाला, प्रत्येक अधिकाऱ्यांना आम्ही दिलेले आहेत. याच्यामध्ये त्यांनी माझी जी बदनामी करायचा प्रयत्न केलेला आहे या बाबतीत त्यांच्याकडे जे काही पुरावे आहेत त्यांनी पुरावे द्यावेत, नाही देऊ शकले त्यांनी माफी मागावी.
अनिल परब यांच्यावरती हक्कभंग आणणार का तुम्ही?
मी त्याबद्दल नक्कीच विचार करेन. अधिवेशन संपेपर्यंत त्यांनी पुरावे आणून द्यावेत.